राज्याचे माजी आरोग्यमंत्री tanaji sawant यांचा मुलगा Rishiraj Sawant हा सोमवारी 10 फेब्रुवारीला दुपारी गायब झाला होता. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. tanaji sawant यांनी अपहरणाची तक्रार दिली होती. सिंहगड पोलिसांनी तक्रारही नोंदवून घेतली होती. मात्र सायंकाळी या प्रकरणाला वेगळंच वळण मिळालं आणि 9:30च्या सुमारास Rishiraj Sawant हा पुण्यात दाखल झाला. पण तो बँकॉकला कशासाठी निघाला होता यावरून तर्कवितर्क व्यक्त केले जात होते. मात्र आता खुद्द ऋषीराज यानंच बँकॉकला जाण्याचं कारण सांगून या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. Rishiraj Sawant आणि त्याचे दोन मित्र हे पुण्यातील लोहगाव विमानतळावरून चार्टर्ड विमानाने बँकॉकला निघाले होते. मात्र पुण्यात tanaji sawant यांनी आपल्या मुलाचं अपहरण झाल्याची तक्रार सिंहगड पोलीस ठाण्यात दिली होती. पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवून शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी Rishiraj Sawant हा लोहगाव विमानतळावर शेवटचं दिसून आल्याचं स्पष्ट झालं. tanaji sawant यांनी आपली राजकीय पॉवर वापरत ऋषीराजचं विमान चेन्नई विमानतळावर उतरवलं. तिथून त्यांना परत येण्यास भाग पाडलं आणि सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास Rishiraj Sawant हा आपल्या दोन मित्रांसमवेत पुण्यातील विमानतळावर उतरला. त्यामुळे Rishiraj Sawant यांच्या गायब होण्याचे संपूर्ण राज्याला कुतूहल होते. त्यावर आता त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. त्यांनी बिझनेस ट्रिपसाठीच मी दोन मित्रांसमवेत बँकॉकला चाललो होतो अशी कबुली पोलिसांना दिली आहे. Rishiraj Sawant यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या दोन मित्रांचेही जबाब पोलिसांनी नोंदवले आहेत. Rishiraj Sawant यांच्यासोबत प्रवीण प्रदीप उपाध्याय आणि संदीप श्रीपती वसेकर हे दोन मित्र होते. त्यांचेही जबाब नोंदवले गेले आहेत.